अनेक गुन्हेगार कल्याण डोंबिवलीत आहेत.
नाही, त्याची देखील चर्चा आज पोलिसांची झालेली आहे. ज्या डॉक्टरांकडनं अशा काही विशेष लोकांनी सर्टिफिकेट घेतलेले आहेत त्या डॉक्टरांवर पण सरकारच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून कारवाई व्हावी अशी विनंती देखील आम्ही इथे केलेली आहे. आणि हा जो नराधम आहे याच्यावरती कोणाचा राजकीय वरदहस्त होता, इथले कुठले लोकल राजकारणी त्याच्याबरोबर होते, त्यांचे फोटो देखील आम्ही काही दिवसात व्हायरल करणार आहोत. आणि माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे की या दुर्दैवी बालिकेचा जो मृत्यू झालेला आहे, आपण प्रत्येक गोष्ट घटना घडल्यानंतर शासनाकडनं मदत, आर्थिक मदत या परिवाराला दिली जाते, पण या परिवाराला अजूनपर्यंत कुठलीही आर्थिक मदत दिली गेलेली नाही. माझी शासनाला विनंती आहे की 25 लाखाची मदत या पीडितेच्या परिवाराला मिळावी शासनाच्या माध्यमातून, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि पोलिसांनी इन कॅमेरा हे सगळे जे साक्षीदार आहेत त्यांचा साक्षी जी आहे ती इन कॅमेरा जस्टिसच्या समोर घ्यावी अशी विनंती आम्ही केलेली आहे. परंतु कुठलीही आर्थिक मदत दिली गेलेली नाही. माझी शासनाला विनंती आहे की 25 लाखाची मदत या पीडितेच्या परिवाराला मिळावी शासनाच्या माध्यमातून, अशी मी शासनाला विनंती करतो. आणि पोलिसांनी इन कॅमेरा हे सगळे जे साक्षीदार आहेत त्यांचा साक्षी जी आहे ती इन कॅमेरा जस्टिस.